सैर भैर झालं सार, अघटित घडलं र. काळ आड घेऊन गेला, देऊन जलमाची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार.
रावळगावनं घर बांधी तसे घर बांधी दिसू. हे बांधी देवाना ना? हो. हे बाई, या सगळा पोऱ्या गावातून हजार हजार. हाई पाचट न गय, तुला पत्राच न बांधायचं आहे. जागा कोणी शे? तुनी शे ना? निवडणूक होईनी का मना आई खर्चात पडी जाई. मनी निवडणूक होईनी का मग मी बी दिसू आणखीन. राहिनी ते काल फरची बसात टाकूत आपण. पण रडू नको.
घडला र, काळ आड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
सगळी क्रिएशन बाकीच्यांची, कलावंतांची सगळी थांबली तरी चालतील, पण शेतकऱ्यांना जर आपलं पिकवणं थांबवलं ना.
ही मदत बारा बलुतेदार शाखा रावळगाव व सातमाने Bandu काकांच्या नेतृत्वाने होणार आहे.
काही करू नको, आई देवनीच दिदं. देणारा देवच शे, फक्त आम्ही माध्यम शेतस. आमना शाखा. मी ते काही दिदं नाही, मी निवडणूकले उभा शे. मी तुला या शेत ना ते. जसे रावळगावनं मांगे एक घर बांधी दिदं, चंदा गोळा करी, तसे तुना एक घर बांधी दिसू, पत्रा टाकी दिसू. बोला भगवान एकलव्य महाराज की जय.
घर जळाल्यामुळे घरात असलेले सगळे संसारवर धान्य, सगळे कपडे लत्ते सगळे जळाले. बारा बलुतेदार संघाचे संस्थापक Bandu kaka bachhav यांनी भेट दिली व यांनी काही भांडे, घर किराणा खर्चासाठी काही मदत केली.